आई तुळजाभवानीच्या मुर्तीची सिंहासनावर प्रतिष्ठापना. महाराष्ट्रात एकमेव चलमूर्ती असलेल्या कुलस्वामिनी आई तुळजाभवानीची मूर्ती घटस्थापनेपूर्वी 10 दिवस शेजगृहात घोर निद्रेसाठी निद्रिस्त असते. आज पहाटे 2 वाजता भोपे पुजाऱ्यांनी भवानी मातेची घोर निद्रा संपल्यानं ही मूर्ती शेजगृहातून पुन्हा सिंहासनावर प्रतिष्ठापना करत अभिषेक महापूजा केली. दुपारी मंदिर संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते सपत्नीक विधिवत पूजा करून घटस्थापना होऊन शारदीय नवरात्रोत्सवास प्रारंभ होणार आहे. नवरात्रोत्सवात आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी लाखो भाविक राज्यासह परराज्यातून येत असतात. भाविकांच्या सोयीसाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे.